Kon Hotis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण काय पाहणार आहोत ते आपण इकडेच बघूया. तर इकडे जी कावेरी आहे ती डस्टबिनमध्ये काहीतरी फेकायला येते. इतक्यातच पाहते की अमृता जी आहे ती पेढ्यात काहीतरी मिसळत असते. दुसरीकडे मा ही यमुनाला तिच्या तिजोरीजवळ घेऊन जाते आणि सगळ्या दागिन्यांमध्ये असलेला तो एक दागिना म्हणजेच अंगठी जी आहे ती फक्त महाच्याच कपाटात अजूनही आहे हे सुद्धा दाखवते. त्यासोबतच इकडे यमुना जी आहे ती शॉक होते आणि माला म्हणते की मा, हे कसं पॉसिबल आहे, कावेरीने तर ही अंगठी शोधली होती आणि यशला दिली होती पुन्हा. तेव्हा यम मा जी आहे ती यमुनाला म्हणते की अगं तुला कळत नाही आहे का की ती मुलगी काय करायचा प्रयत्न करते. तेव्हा जी यमुना आहे ती शॉक होते आणि तिला समजत नाही की नेमकं मला काय बोलायचं असतं ते. तेव्हा इकडे जी मा असते ती यमुनाला सांगायचा प्रयत्न करते. तेव्हा इकडे जी अमृता आहे ती चिकूला पेढा भरवत असते. इतक्यातच जेव्हा कावेरी तिकडे येते, पाहते की चिकूला ती पेढा भरवते आणि तिला ओरडते, तिला तिच्या हातात असलेला तो पेढा जो आहे तो उधळून लावते. अमृता जी आहे ती शॉक होते, तिला काहीच कळत नाही की नेमकं कावेरी असं का करते. तेव्हा कावेरी तिला ओरडते, तिला म्हणते की जर माझ्या चिकूशी असं काही करायचा पर प्रयत्न जरी केलास तरी तुझं काही खरं नाही, एवढं मात्र तू लक्षात ठेव. इथे जी मा आहे ती म्हणते की इथं काय चाललं आहे म्हणून, त्यासोबतच इतका आवाज का? तेव्हा इकडे जी अमृता आहे ती माला सगळं सांगते. माला म्हणते की मी चिकूला पेढा भरवायचा प्रयत्न करत होते, मग कावेरी वहिनी आल्या आणि त्यांनी माझ्या हातातला पेढा उधळून लावला. तेव्हा इकडे मा जी आहे ती शॉक होते आणि कावेरीला विचारते की कावेरी असं का केलंस तू म्हणून. तेव्हा कावेरी जी आहे ती माला जे सगळं सत्य आहे ते सांगते. ती माला सांगते की मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं की अमृता जी आहे ती चिकूच्या पेढ्यामध्ये तिने काहीतरी मिसळलं. तेव्हा मा म्हणते की असू दे, राहू दे, मी स्वतः चेक करते की त्याच्यामध्ये खरंच काहीतरी मिसळलं आहे की उगीचच काहीतरी कावेरी बोलतीये. मी स्वतः तो पेढा खाऊन पाहणार आहे, जर त्याच्यामध्ये काही निघालं तर मात्र अमृता तुला हे घर सोडून जावं लागेल आणि जर काहीच नाही निघालं तर कावेरी आता तुझी पाळी, असं म्हणून ती दोघींनाही सांगते. आणि त्यासोबतच मा तिकडे खाली पडलेला जो पेढा असतो तो पेढा उचलते आणि सगळ्यांदेखत खाते आणि सगळ्यांना सांगते की ह्या पेढ्यामध्ये काय आहे मी तुम्हाला सांगते, असं म्हणून जी का मा आहे ती थोडासा पेढा खाते. इथे कावेरीला पाहवत नाही की खरंच त्या पेढ्यामध्ये काही आहे का म्हणून. त्यासोबतच कावेरी ही जाते आणि माच्या हातातला जो पेढा असतो तो घेते आणि फेकून देते. सगळेजण इकडे मात्र पाहत असतात की कावेरी ही नेमकं काय करायचा प्रयत्न करते. कावेरी सगळ्यांना सांगत असते की तुम्ही सगळे प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, या अमृतानी खरंच त्या पेढ्यामध्ये काहीतरी मिसळलं आहे म्हणून.
कारण मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे. इकडे जी कावेरी आहे ती सगळ्यांना सांगते की मा, ही अमृता खरंच खोटं बोलतीये, मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे की खरंच त्या पेढ्यामध्ये काहीतरी मिसळलं होतं ते. तेव्हा लगेचच तिकडे यश येतो. यश हा ऐकत असतो की कावेरी काय म्हणतायत ते. तेव्हा यशला पण खात्री पटते की कावेरी खरे बोलते, म्हणून तो मासाठी पाणी घेऊन येतो. तेव्हा मा यशला नाही म्हणते की नको मला पाणी, मला काहीच नाही झालं म्हणून. कावेरी, हे तुझं खूप अति होतं आहे आता, तू किती आळ करशील अमृतावरती आणि अजून किती वेळ आपल्याला हे सगळं पाहावं लागणार आहे. तेव्हा कावेरी म्हणते की मा, तुम्ही प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, अमृता जी आहे ते खोटे नाटे नाटक करते, तिला अजिबातच ह्या घराचं सुख पाहवणार नाही आहे, म्हणूनच ती ह्या सगळ्या गोष्टी करते. इकडे जी यमुना आहे ती जी ताटी असते ती खाली पडलेली असते आणि ती ताटी ही खरं तर कावेरीनेच उधळून लावलेली असते. इकडे सगळेजण कावेरीचं हे वागणं पाहून शॉक होतात. सगळ्यांनाच कळत नाही की कावेरी असं का वागते म्हणून, पण अमृताला मात्र आनंद होत असतो. इकडे जी का मा आहे ती कावेरीला म्हणते की कावेरी, पुरे झालं आता, अजून किती तू अमृतावरती अजून वेगवेगळे आळ आणणार आहेस. इकडे जी अमृता असते तिचा प्लॅन तर पूर्णपणे सक्सेसफुल झालेला असतो, कारण तिने पेढे जे असतात ते ऑलरेडीच फेकून दिलेले असतात आणि ते वेगळे पेढे असतात जे ती चिकूला भरवत असते. इकडे अमृताला बरं वाटतं की कावेरीची खूपच जास्त बदनामी होतीये. ती मनातच बोलते की तू अजून पाहिलं नाही आहेस, फक्त आणि फक्त ही स्टार्टिंगच आहे. इकडे अमृता सगळ्यांसमोर बोलते की मा, आता मी हे घर सोडून जाते, आता पुरे झालं, अजून मी किती अपमान सहन करायचा आहे या गोष्टीची मलाच खात्री बाळगत नाही आहे. तेव्हा जी कावेरी आहे ते अमृताकडे चिडून पाहत असते. तिला माहिती असतं की अमृताचे हे सगळे जे असतात ते मुळात नाटके असतात. त्यासोबतच अमृता ही कावेरीकडे चिडून पाहत असते, तर मा ही अमृतालाच म्हणते की अमृता, तू का बरं घर सोडून जाशील? घर सोडून तर त्यांनी जायला पाहिजे ज्यांनी तुझ्यावरती खोटे नाटे आळ केलेत. इकडे अमृताकडून कावेरी चिकूला घेऊन टाकते, कारण आता तिला चिकूला एक मिनटं पण तिच्याजवळ ठेवायचं नसतं. इकडे मा जी आहे ती अमृताला बोलते की हे बघ, तू इतकं सगळं झालं तरी या घराची साथ सोडली नाहीस, तर कसं काय अचानक तू जाऊ शकतेस? इकडे यश माचं हे वागणं पाहून थोडंसं शॉक होतो. त्यासोबतच इकडे जी अमृता आहे तिचं वा बोलणं ऐकून कावेरीलासुद्धा धक्का बसतो आणि ती त्याच्यावर काहीच बोलत नाही. इकडे जी यमुना असते ती खाली सांडलेले जे पेढे असतात ते विणत असते. इतक्यातच ती मुद्दामूनच ती यशची अंगठी ही तिकडे जमिनीवर पाडते आणि उगीचच ती अंगठी उचलून बोलते की हे बघ अंगठी सापडली म्हणून, हे बघ मा अंगठी सापडली. तेव्हा मा पण तिची साथ देते आणि म्हणते की हे बघ अंगठी सापडली म्हणून. तेव्हा इकडे मा म्हणते अरे हो खरंच, पण ही अंगठी तर यशची आहे, तर कावेरीकडे जी अंगठी आहे ती कुठली अंगठी आहे? म्हणजे कावेरी तू आमच्या सगळ्यांशी खोटं बोलत होतीस असं यमुना ही कावेरीला विचारत असते. तेव्हा यमुना ही तिला विचारते की खोटेपणा करायची पण एक हद्द असती कावेरी, आणि तू सगळ्या हद्द ज्या आहेत त्या पूर्णपणे पार केल्या आहेत. तुला कळतंय का, तू यशच्या आईची खोटी अंगठी ही सगळ्यांसमोर आणली होतीस ते. तेव्हा इकडे यश जो आहे तो सगळ्यांसमोर एकच गोष्ट ही यमुनाला म्हण मी अजिबातच काहीच खोटं म्हणालेले नाही आहे, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा.
की
तेव्हा मा पण म्हणते की कावेरी तू खोटं वागलीस आमच्याशी, ही कुठली अंगठी आहे जी तू घातली आहेस म्हणून. तेव्हा यश जो आहे तो म्हणतो की मा कावेरी ही खोटं बोललेली नाही आहे, खरं तर कावेरीने सगळ्या गोष्टी ह्या मला खऱ्या सांगितल्यात, त्या माझ्याशी अजिबातच खोट्या वागलेल्या नाही आहेत. तेव्हा इकडे सगळ्यांना यश सांगतो की कावेरीने हे यशला सांगितलं होतं की जी अंगठी आहे ती मुळात घरातच आहे आणि घरात ही कुठे आहे हे मात्र मला माहिती नाही आहे, पण मी ती अंगठी शोधून काढेल हे नक्कीच. तेव्हा यश जो आहे तो म्हणतो की हे बघा तुम्ही अंगठी ही कशी काय आणि कुठे हरवलीत याची मला खात्री नाही, पण एक गोष्ट नेमकं आहे की मी तुमच्यावरती अजिबातच अविश्वास जो आहे तो दाखवणार नाही, कारण मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. मला माहिती आहे की तुम्ही ती अंगठी नक्कीच शोधून काढाल, पण ती अंगठी तुम्ही अशी कशी हरवलात? ती माझ्या आईची अंगठी होती आणि त्यासोबतच त्याच्यासोबत माझ्या खूप आठवणी या जोडल्या गेल्या होत्या. ह्या सगळ्या गोष्टी ह्या कावेरी यशला सांगते, यश हा सगळ्यांसमोर सांगतो आणि दोन्ही अंगठींना समोर आणतो. त्यासोबतच सांगतो की ही जी खोटी अंगठी आहे ती कावेरीने जरूर आणली असेल, पण जी खरी अंगठी ती यमुनाताई तूनेच लपवलीस ह्याचा मला संशय आहे, कारण की ही जी अंगठी आहे ती तुझ्याकडे अचानक कशी काय आली, अंगठीला काय पाय फुटलेत का? तेव्हा तो म्हणतो की माने जरी कावेरीला तिची सून म्हणून ॲक्सेप्ट केला असेल तरीसुद्धा यमुनाताई तू तुझ्या मनातला कावेरीबद्दलचा राग हा अजूनही सोडला नाही आहेस, या गोष्टीची मला खात्री आहे. कारण की जर तू तिचा राग सोडला असतास तर कदाचित कावेरीसोबत तू कधीच असं वागली नव्हतीस. तू आमच्या आधी तिच्या कपाटातली पत्रिका घेतलीस आणि आता ही अंगठीसुद्धा घेतली असशील, खरं तर मला हेच वाटतंय. तेव्हा जी मा कावेरी आहे ती होते, तिला माहितीच नसतं की असं काहीतरी घडलेलं असतं ते. तेव्हा इकडे यमुना जी आहे ती अजिबातच माची बाजू घेत नाही. इकडे यश हा मावरती विश्वास दाखवतो आणि माला म्हणतो की मा प्लीज ही अंगठी जी आहे तू तुझ्याकडेच ठेव, कारण तुझ्यापेक्षा जास्त ह्याला कोणच सांभाळून ठेवू शकत नाही. इकडे सगळेजण हे आपापल्या खोलीमध्ये निघून जातात. त्यासोबतच मा जी आहे ती कावेरीकडे येते. कावेरीला म्हणते की वा कावेरी वा, ह्यावेळेस खूपच चांगला डाव खेळलीस तू. खरं तर सगळ्यांसमोर यशला सांगितलं का नाहीस की मानेच चोरी केली म्हणून, ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे माच आहे म्हणून. त्यासोबतच इकडे जी मा आहे तीच गुन्हेगार आहे या सगळ्या गोष्टींचं, हे सगळं तू सगळ्यांना का नाही सांगत, असं सगळं जी मा आहे ती कावेरीला सांगत असते. कावेरी माला बघून शॉक होते आणि त्यासोबतच माला म्हणते की मा, माझा हा कुठलाच हेतू नव्हता की मला तुमचं वगैरे नाव घ्यायचं होतं, मला फक्त यशला त्यांची जी खरी अंगठी आहे ती मिळवून द्यायची होती, हेच माझं खरं हेतू होतं. इकडे माझी आहे तू कितीही प्रयत्न कर पण माझी सून ही तू कधीच होऊ शकणार नाही या गोष्टीची खात्री कर. पण इकडे कावेरी जी आहे ती मालाच उलट म्हणते की मा तुम्ही पण नीट लक्षात घ्या की मी माझ्या वागण्याने तुमचं मन हे नक्कीच जिंकून घेईल, ही ह्याची मलासुद्धा खात्री आहे, ही गोष्ट मी तुम्हाला सांगते. तेव्हा दोघींमध्ये ही एक वेगळीच अटीतटीची पैज लागलेली असते. त्या गोष्टीवरती आता दोघी पण शॉक झालेले असतात. इकडे आता जो मा आहे ती कावेरीवरती प्रचंड चिडलेली असते. तिला आता कावेरीचा मनस्ताप होऊ लागला असतो, कारण कावेरी ही तिला अजिबातच आवडत नसते. इकडे दुसरीकडे उदय त्यासोबतच अमृता हे दोघे पण तिथे हॉलमध्ये बसलेले असतात. घरचे मुळात सगळे असतात. माने वकिलाला बोलवलेलं असतं, कारण की माला आता एक खूप छान आणि असं मोठं कार्य करायचं असतं, ज्याच्यामध्ये उदयने त्याचे मॅरेज डॉक्युमेंट हे दिलेले असतात. इकडे मा कावेरीला बोलवते आणि कावेरी सो जवळ असलेला जो चिकू आहे त्याला स्वतःकडून घेते आणि त्यासोबतच चिकूला जी आहे ती आता म्हणते की चिकूला आता त्याच्या खऱ्या आईबाबांकडे द्यायची वेळ आलेली आहे, असं म्हणून चिकूला ती अमृताजवळ देते. अमृता जी आहे ती खरं तर तिकडचं दार बांधण्याआधी चिकूला घरामध्ये घेते आणि त्यासोबतच इकडे कावेरीचं असं असतं, पण मा चिकूची आई तर मी आहे, तर चिकूला असं कसं काय तुम्ही हिला अमृताला देऊ शकता, एवढे दिवस चिकूला मीच सांभाळलं आहे. तेव्हा यश पण म्हणतो की हो मा, इतके दिवस झाले चिकूची सांभाळ जी आहे ते कावेरीच करताय, म्हणजे कावेरीच ही चिकूची आई झालीत ना. तेव्हा मा म्हणते की हे बघ, खरं तर तू तिची आई झालीस हे गोष्टीची मला खात्री आहे, पण मा आता अमृता जी आहे ती लीगली चिकूची आई आहे, म्हणूनच आता उदय आणि अमृता हे दोघे पण चिकूचे आईबाप आहेत आणि ह्याच्यावरती आपण आता काहीच करू नाही शकत. आता चिकूची सगळी काळजी जी आहे ती फक्त आणि फक्त अमृता घेणार आहे. तेव्हा इकडे यश जो आहे त्याला खूपच जास्त राग आलेला असतो की चिकू हा आता उदय आणि अमृताकडे असणार असतो. तेव्हा मा जी असते ती दोघांनाच म्हणजेच यश आणि कावेरीला सांगते की आता बघा, आता का अमृता आहे तर तुम्हाला अजिबातच त्याची काळजी घ्यायची गरज नाही असं नाही, पण मात्र तिच्या सगळ्या गोष्टी ह्या अमृतच करेल ह्याची खात्री आहे. इकडे कावेरीला माचा हा डिसिजन अजिबातच पटलेला नसतो, कारण कावेरीला चिकूची ही खूप जास्त सवय झालेली असते. ती कावेरीला चिकूशिवाय एक शिव एक मिनटंसुद्धा राहू शकत नसते. इकडे यश हा माला समजायचा प्रयत्न करत असतो, पण मा अजिबातच चिकूचं हे जबाबदारी आहे ती कावेरीला देत नाही. ती जी जबाबदारी असते ती पूर्णपणे अमृताकडेच असते या गोष्टीची खात्री अमृताकडून घेते. ती अमृताला म्हणते की अमृता, चिकू हा तुझ्याकडेच असणार आहे एवढं मात्र तू लक्षात ठेव, असं म्हणून जी अमृता आहे ती चिकूला घेऊन जायला निघते. इकडे आता कावेरी जी आहे तिला अजिबातच सहन होत नाही. तिला असं वाटतं की ह्याच्यावरती आता काय करायचं ते आणि काय नाही. तेव्हा इकडे जो चिकू आहे त्याला आता समजत नाही की नेमकं काय बोलायचं, पण जी कावेरी आहे ती म्हणते की आता चिकूला असं कसं तुम्ही देऊ शकता अमृताकडे, या गोष्टीची मलाच थोडीशी कसं तरी लाज वाटते. तेव्हा इकडे जी मा आहे ती म्हणते की ह्याच्यामध्ये कसलं, हे तर आपलं कर्तव्य आहे, एका आईकडून दुसऱ्याच आईकडे चाललं आहे. इकडे दुसरीकडे भाऊबीज साजरा केली जाते. तेव्हा इकडे जो यश आहे तो कावेरीच्या कानामध्ये काहीतरी कुजबुजत असतो. तेव्हा इकडे जी यश आहे तो खरं तर कावेरीला सांगत असतो की नेमकं खरं कारण काय आहे ते. तेव्हा इकडे कावेरी ही शॉक होते आणि यशकडे पाहत असते. इकडे जी यमुना आहे ती उदयला ओवाळत असते. ओवाळून झाल्यावरती तिला उदयकडून आता छान असं गिफ्ट हवं असतं. तेव्हा उदय जो आहे तो यमुनाला खूप छान असं सोन्याचा हार देतो आणि त्यासोबतच तिला सांगतो का पण की हा हार जो आहे तो सोन्याचा आहे. त्यासोबतच इकडे जो उदय असतो त्याला यमुना thank you म्हणते आणि उदय हा बाजूला उठून निघून जातो. इकडे मा यशला बोलवते ओवाळणी करायला. खरं तर यश जे आहे त्याचं आणि यमुनाचं भांडण झालेलं असतं, पण मा म्हणते की भाऊबीजेच्या दिवशी सगळ्या गोष्टी या सोडून द्यायला हव्या म्हणून. त्यासोबतच इकडे जी असते ती यशला ओवाळणीसाठी सगळ्या गोष्टी करत असते. मुळात त्या दोघांची एकमेकांसोबत मस्ती मजा चाललेली असते. इथे जी यमुना आहे ती यशलाच म्हणते की तू माझ्या पाया पड म्हणून. तेव्हा मा म्हणते की ही कुठली रीतभात नवीन काढलीस, खरं तर बहिणीनेच भावाच्या पाया पडायच्या असतात, हीच एक रीत आहे म्हणून. म्हणूनच अजिबातच नखरे करू नकोस, लगेचच यशच्या पाया पड म्हणून. असं म्हणून जी यमुना आहे ती लगेचच यशच्या पाया पडते. त्यासोबतच आता जशी ती यशच्या पाया पडते तिला आता पुढचं गिफ्ट हवं असतं, जे तिला यशकडून हवं असतं. त्यासोबतच इकडे जो यश आहे तो म्हणतो की अरे पण मी गिफ्ट आणलंच नाही आहे म्हणून. तेव्हा इकडे जी यमुना आहे तीसुद्धा म्हणते की पण मला माझं गिफ्ट जे आहे ते पाहिजे म्हणून. तर इकडे सगळ्यांना माहिती असतं की यश जो आहे तो यमुनासोबत मस्करी करतोय, म्हणूनच तो काहीच बोलत नाही आहे. त्यासोबतच इकडे असलेली जो यश असतो त्यांनी तिच्यासाठी खूपच छान असे फॅब्रिकचे नेकलेस आणलेला असतो, जो तिला अजिबातच आवडत नाही. इथे यश जो असतो तो आता तिच्यासाठी छान असे कानातले घेऊन आलेला असतो, कारण की ते कानातले आणायला मुळात त्याला यमुनानेच सांगितलेलं असतं. तेव्हा इकडे जो यश असतो तो खरं तर तिला आधी त्या फॅब्रिकसोबत चिडवत असतो, पण नंतर तिचे कानातले जे असतो ते देऊन टाकतो आणि त्यासोबतच तिला विचारतो पण की आवडले का म्हणून.
नंतर तो तिला.
तेव्हा यमुना हो म्हणून असं उत्तर देते. इकडे दुसरीकडे जी अमृता आहे ती अनुष्काला म्हणते की अनुष्का तू पण चिकूला ओवाळणार आहेस ना म्हणून. तेव्हा हो ती म्हणते आणि म्हणते की अरे बापरे मी विसरलेच म्हणून. तेव्हा यमुना म्हणते की आणि इकडे आपण एकमेकांना ओवाळूया म्हणून. तेव्हा जी अमृता असते ती चिकूला घेऊन मांडीवरती बसलेली असते आणि त्यासोबतच कावेरीला चिडवत चिडवत ती पाहत असते की नेमकं काय चाललंय म्हणून. तेव्हा इकडे चिकूला अनुष्का ही ओवाळत असते. तेव्हा सगळेजण खूप आनंदात असतात, सगळ्यांना आवडत असतं की चिकूचं आणि त्यासोबतच इकडे असलेलं अनुष्काचं जे बॉन्डिंग आहे ते खूपच जास्त छान आहे म्हणून. इथे जी अमृता आहे ती अनुष्काला म्हणते की तुझं गिफ्ट जे आहे ते नंतर तुला नक्कीच देऊ म्हणून. असं म्हणून जी यमुना आहे ती अनुष्काला म्हणते की हे बघ तुझं गिफ्ट तुला नंतर नक्कीच भेटणार आहे, काळजी करू नकोस, असं म्हणून ती तिला सांगत असते. इकडे जी कावेरी आहे ती खूप दुखवलेली असते, कारण चिकू हा अमृताच्या मांडीवर असतो हे पाहून तिला खूप त्रास होत असतो. इकडे अमृता ही जोरात मोठ्याने बोलते की चिकू किती आनंदच दिसतोय ना, असं म्हणून यशला कळून जातं की कावेरीला तिच्या चिकूची आठवण येते. इकडे कावेरी ही किचनमध्ये काहीतरी काम करत असते. तिथे अमृता येते, तिला म्हणते की बिचारी आहेस तू, तुझ्याकडे आता चिकू पण नाही आहे. चिकूसारखेच सगळे एक एक करून माणसं मी तुझ्याकडून हिरावून घेणार आहे, एवढं मात्र तू नक्कीच लक्षात ठेव. तेव्हा इकडे यश येतो आणि यश म्हणतो की तू तसा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा तुला जमणार नाही, कारण कावेरीसारखं तुला कुठल्याच गोष्टी ह्या जमत नाही, या गोष्टी आता तू ॲक्सेप्ट करायला हव्यास. तेव्हा इकडे ती म्हणते पण चिकू तर तुझ्याकडे नाहीच आहे ना. तेव्हा ती म्हणते की हे बघ, कागदापुरती तू एक आई असलीस तरीसुद्धा मी तिची मी चिकूची मनापासून आई आहे. माझं त्याच्यावरती आईपेक्षा पण जास्त प्रेम आहे, म्हणजेच त्याच्या मायापोटी मी त्याच्यासाठी काहीही करू शकते, एवढं तू लक्षात घे, असं म्हणून ती तिला सांगते. त्यासोबतच इकडे यश जो असतो तो तिला म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे. तेव्हा इकडे कावेरी ही अमृताला चॅलेंज देते की चोवीस तासात तू स्वतः चिकूला माझ्याकडे आणून देशील, एवढीची एवढी मी खात्री देते तुला, आणि हे आता तू एक चॅलेंज समज, असं म्हणून ती तिला सांगते. आणि यश म्हणतो की मी पण तुमच्यासोबत आहे, म्हणून तो पण तिच्या बाजूला जाऊन उभा राहतो. आणि त्यासोबतच इकडे जो आजचा भाग आहे तो आजच संपून जातो.